तालुक्यासाठी आनंदाचा क्षण आहे. आज आपण गोपीचंद पडळकर साहेबांच्या साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण गोपी पडळ गोपी सैनिक आणि भाजप सैनिक आपण एकत्र जमलेलो आहोत. आज मला या स्टेजवरून गोपीचंद पडळकर साहेबांना एक सूचना करण्याची इच्छा झालेली आहे. साहेब, ज्या पद्धतीनं आपण जत विधानसभा लढवण्यापूर्वी जो विकासचा विकासाचा जो डोंगर रचला, त्या विकासाच्या जोरावर आपण चाळीस एक हजार मतांनी विजय झाला. त्याच पद्धतीनं आज आटपाडी तालुक्यात सुद्धा त्याच गोष्टीची गरज आहे. आज जतमध्ये तुम्ही एम I D C उभा केली, त्याच पद्धतीची एम I D C आज आटपाडी तालुक्याला त्या एम I D सीची गरज आहे. आज आटपाडीतल्या विद्यार्थ्यांना सर्वसाधारण सर्व विद्यार्थ्यांना M P C U P C या सर्व विद्यार्थ्यांना एक व्यासपीठची गरज आहे. त्याचबरोबर ह्या आटपाडी तालुक्यातील महिलांना हाताला रोजगार मिळाला पाहिजे. ज्या पद्धतीनं जतमध्ये जे इलेक्शन झालं की विकासपुत्र विरुद्ध भूमिपुत्र, त्याच पद्धतीनं इथं आज आमची सर्व गोपीचंद पडळकर ग्रुपची इच्छा आहे की इथून पुढच्या येणाऱ्या विधानसभेला भूमिपुत्र सुद्धा आटपाडीचाच राहिला पाहिजे आणि विकासपुत्र सुद्धा आटपाडीचाच राहिला पाहिजे. आणि तोही आम्हाला ब्रह्मानंद पडळकरांच्या माध्यमातून आपल्याला ह्या तालुक्याचा आमदार बघणं आमच्या सर्वांची इच्छा आहे, ते तुम्ही पूर्ण कराल अशी मी इच्छा बाळगतो. आणि सर्व आटपाडीकरांच्या वतीनं आणि चौंडेश्वरी पतसंस्था, आटपाडी वेलफेअर सोसायटी, चौंडेश्वरी देवांग समाज ट्रस्ट आणि चौंडेश्वरी युवक मंडळाच्या वतीनं आपलं पुन्हा एकदा आभार मानतो, सहर्ष स्वागत करतो. ज्या जतच्या मतदारांनी तुम्हाला आमदार केलं, विधानसभेत घालवलं, त्या सर्वच मतदारांचं मी आटपाडीच्या वतीनं, आटपाडी तालुक्याच्या वतीनं आणि गोपीचंद पडळकरच्या सर्वच कार्यकर्त्याच्या वतीनं मी त्यांना वाकून मुजरा करतो. आणि जो आजचा क्षण त्या जतकरांनी दिला त्याबद्दल मी धन्यवाद व्यक्त करतो. पुन्हा एकदा साहेब, आपली कारकिर्दी अशीच बहरो ही चौंडेश्वरी चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक छंद
गोपीचंद,
एक छंद जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोपीचंद. Mandesh Express.